हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बटाटे शिजवून त्याच्यापासून पापड तयार करणार आहोत. तर ते पापड कशा पद्धतीने तयार करायचे ते आज आपण पाहणार आहोत. तर येथे मी पातेल्यामध्येच बटाटे शिजवून घेतलेले आहेत. बटाटे शिजायला वेळ लागतो, परंतु छान असे बटाटे शिजले जातात. जर आपण कुकरला टाकले आणि एखादी शिट्टी जर चुकून जास्त झाली तर बटाटे जास्त प्रमाणात शिजले जातात. तर बटाट्याच्या पापड्या तयार करण्यासाठी बटाटे नेहमी पातेल्यामध्ये शिजवावं, म्हणजे जास्त शिजत नाहीत आणि आपल्याला हवं त्यावेळेस गॅस बंद करता येतो. तर इथे बटाट्याचे साल काढून घेतल्यानंतर मी बटाटे खिसून घेणार आहेत, परंतु आपण हे सगळी प्रक्रिया करत असताना बटाटा कोमट हवा, खिसतानाही बटाटा कोमट हवा. जर एखाद वेळी बटाटे थंड झाले तर खिसताना बटाट्याचे तुकडे होतात आणि ते व्यवस्थित खिसले जात नाहीत. तर येथे बटाटे खिसून सगळे झालेले आहेत. पाहू शकता की जवळजवळ स्टीलची पाटी म्हणजे अर्धी पाटी आलेली आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. तर मीठ टाकताना मी मिरचीचा वापर करणार आहे, त्याच्यामुळे मीठ थोडंसं जास्तच टाकलेलं आहे आणि आपण जर नुसतेच मिठाचे करणार असेल तर मीठ थोडंसं कमी प्रमाणामध्ये वापरावं. तर येथे मिरची आणि मीठ टाकल्यानंतर आपण छान असा त्याचा पीठ मळतो त्याप्रमाणे सगळं एकजीव करून गोळा तयार करून घेणार आहोत. तर एकदम सोप्या पद्धतीने कुणीही करू शकेल असे हे बटाट्याचे पापड आपले झटकीपट तयार होतात. तर हे पीठ मिक्स करून घेऊया. तर येथे पाहू शकतो की आपल्या सगळ्या बाजूला मीठ आणि मिरची व्यवस्थित अशी लागलेली आहे. तर आपण आपलं हे पीठ तयार झालेलं आहे, जे की बटाटे पापड तयार करण्यासाठी. तर असं पुरी यंत्र बाजारामध्ये भेटतं आणि शक्यतो ज्याच्याकडं पुरी यंत्र नाही त्यांनी आपण वाटीच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने आपण हे तयार करू शकतो. तर अशा चौकोनी आकारामध्ये मी पिशव्या कापून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावर छोटासा गोळा ठेवून अशा पद्धतीमध्ये प्रेस करून आपण पापड तयार करू शकतो. पण पिशव्या घेताना आपण पहिल्यांदा तेल लावणार आहोत, कारण की ज्या पिशव्या घेतलेल्या आहेत त्याला आपलं पीठ चिटकायला नको, याच्यासाठी मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, जे की आपण प्रत्येक वेळेस तेल लावणार नाहीत, फक्त एकदा लावणार आहोत. आणि अशा पद्धतीमध्ये पुरी यंत्राच्या साहाय्याने आपण पापड तयार करून घेणार आहोत.
जर आपल्याकडे एकच यंत्र असेल आणि आपल्याला अजून कोणी सोबत असेल तयार करण्यासाठी तर अशा वाटीच्या साह्याने माझ्या सासूबाई बघा तुम्ही पाहत आहात की वाटीच्या साह्याने छान अशा पद्धतीमध्ये पटकन अशी पापडी तयार होतीये. एक गोळा घ्यायचा, पेपरवर ठेवायचा आणि वरच्या प्लास्टिकची पिशवी ठेवून नंतर आपण त्याच्यावर वाटीने फिरून छान अशा पद्धतीमध्ये हाताने किंवा वाटीच्या साह्याने पापडी तयार करू शकतो. जर पुरी यंत्र नसेल तर शक्यतो मला ही पद्धतच खूप आवडली की आपण वाटीच्या साह्याने पटकन हवी तेवढी पापडी करू शकतो, चिटकायचीही भानगड नाही आणि काहीच नाही. तर इथे आपल्या सगळ्या पापड्या तयार झालेल्या आहेत, करून झालेल्या आहेत. तर ह्या 2 दिवस आपण उन्हामध्ये वाळवणार आहेत, जे की मी 5 वाजता वरती आलेले आहे. तर ह्या पद्धतीमध्ये आपल्या सगळ्या पापड्या सुकलेल्या आहेत. तर मी आता ह्या पापड्या काढून घेणार आहे. जास्त कडकही झाल्यावर पापड्या मोडतात. आता ह्या थोड्याशा ओलसर पापड्या आहेत आणि बघा किती ट्रान्सपरंट अशी ही पापडी तयार झालेली आहे. अजिबात चिटकत नाही कागदाला. आणि आपण ह्या सगळ्या पापड्या काढून घेऊया आणि 2 दिवस उन्हामध्ये ठेवूया. तर 2 दिवस उन्हामध्ये ठेवल्यानंतर ह्या पापड्या अशा तयार झालेल्या आहेत, त्या आपण तळण्यासाठी घेऊया. तर इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि छोटेसे मी 2-3 तुकडे त्याच्यामध्ये टाकून पाहिले तर आपलं तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. तर आता आपण एक एक करून ह्या पापड्या तळून घेणार आहोत. एकदम पांढऱ्या शुभ्र अशा ह्या बटाट्याच्या पापड्या छान अशा तयार होतात. फक्त याच्यात काही टिप्स आहेत त्या आपण जर फॉलो केल्या तर आपल्या बटाट्याच्या पापड्या अजिबात बिघडत नाहीत. पहिली टिप्स म्हणजे बटाटे शिजवताना आपण ते जरा मीडियममध्ये शिजवणार आहोत, ज्याचा की गाळ होईल अशा पद्धतीमध्ये बटाटे शिजवणार नाहीत. आणि जर आपल्याकडनं चुकून बटाटे जास्त शिजलेच तर आपल्या लक्षात येतं ते पीठ खूप पातळ होतं. मग अशा वेळेस काय करायचं की त्याच्यात आपण साबुदाणा घ्यायचा, मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचा आणि तो बारीक झालेला साबुदाण्याची पावडर आपण त्या बटाट्याच्या पापड्यामध्ये टाकणार आहोत, जे की एकदम छान अशा आपल्या ह्या बटाट्याच्या पापड्या तयार होतात. ह्या 2 टिप्स वापरून आपण एकदम खुसखुशीत बटाट्याचे पापड तयार करू शकतो.
तर तुम्ही आत्ताच पाहिलं आपण बटाट्याचे पापड तळून घेतले तर खूप छान असे बटाट्याचे पापड तयार झालेले आहेत. अगदी सोप्या पद्धतीने आपण हे बटाट्याचे पापड तयार करू शकतो आणि उपवासाला एकदम 2-3 पापड तळून 2-4 शेंगदाणे जरी खाल्लं तर आपण पोटभर खाल्ल्यासारखं वाटतं. तर अशा पद्धतीने आपण बटाट्याचे पापड एकदम छान अशा पद्धतीने तयार करू शकतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली की नक्की कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.